नमस्कार, राजकीय कथा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील 1951 पासून आजपर्यंत झालेल्या निवडणुकांचा राजकीय इतिहास आपल्यापर्यंत घेऊन आलोय. आज आपण पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. पुरंदर विधानसभा मतदारसंघातले पहिले आमदार म्हणजेच 1952 साली काँग्रेस पक्षामधून स्वातंत्र्यसैनिक माधवराव नारायण मेमाणे यांना 15,836 इतकी मतं मिळाली आणि ते मतदारसंघाचे पहिले आमदार झाले. 1957 साली शेतकरी कामगार पक्षातून रघुनाथराव आनंदराव पवार यांना 18,513 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका सुरू झाल्या. याचवेळी 1962 साली काँग्रेस पक्षामधून ज्ञानेश्वर उर्फ बापूसाहेब रघुनाथ खैरे यांनी निवडणूक लढवली. त्यांना 13,911 इतकी मतं मिळाली आणि पुढे बापूसाहेब आमदार झाले. पुढे 1967 साली पुन्हा काँग्रेस पक्षाच्या चिन्हांवर उमेदवारी मिळवून ज्ञानेश्वर उर्फ बापूसाहेब रघुनाथ खैरे यांना 26,841 इतकी मतं मिळाली. 1972 साली संयुक्त समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते दादासाहेब जाधवराव यांनी समाजवादी पक्षातून निवडणूक लढवली. त्यांना 29,586 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. राज्यात जनता दलाचे वारे मोठ्या प्रमाणात असताना 1978 साली दादासाहेब जाधवराव यांनी जनता दलामधून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना 35,053 इतकी मतं मिळाली. शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते संभाजीराव रामचंद्र कुंजीर यांनी 1980 साली काँग्रेस यू मधून विधानसभेत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना 23,901 इतकी मतं मिळाली. 1985 साली जनता दल या पक्षातून माजी कृषी आणि सैनिक कल्याण राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव यांनी निवडणूक लढवली आणि त्यांना 46,712 इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. पुरंदरमध्ये 1972 ते 1999 या काळात जनता दलाचा मोठा दरारा होता, तो म्हणजे दादासाहेब जाधवराव यांच्या मोठ्या जनसंपर्कामुळेच. 1990 साली जनता दलामधून दादासाहेब जाधवराव यांना 56,421 इतकी मतं मिळाली. तर 1995 साली जनता दलातून दादासाहेब जाधवराव यांना 90,321 इतकी मतं मिळाली. राज्यात काँग्रेस पक्षात दोन गट निर्माण झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना 1999 साली झाली. 1999 साली जनता दलातून दादासाहेब जाधवराव यांना 44,250 इतकी मतं मिळाली, ते आमदार झाले. पुरंदर मतदारसंघाचे सर्वात जास्त काळ दादासाहेब जाधवराव आमदार होते. 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अशोक कोंडीबा टेकवडे यांना 62,896 इतकी मतं मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ते आमदार झाले. 2009 साली शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटातून विजय शिवतारे उर्फ बापू यांना 67,870 इतकी मतं मिळून ते शिवसेना पक्षाचे आमदार झाले. 2014 साली शिवसेना पक्षातून विजय शिवतारे यांना 81,990 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पुरस्कृत उमेदवार संजय चंदूकाका जगताप यांना 1,29,905 इतकी उच्चांकी मतं घेऊन संजय जगताप काँग्रेसचे आमदार झाले. 2024 साली शिंदे गटाचे उमेदवार विजय शिवतारे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघातील भाजपा गटानं मदत केल्यानं विजय शिवतारे यांचा 1,25,282 इतकी मतं मिळून विजय झाला. तर हा होता पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. यापुढील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजकीय कथा या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.